नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे ग्राफिक डिझायनिंगच्या CorelDRAW या कोर्समध्ये. मी तुम्हाला आज एक प्रश्न विचारणार आहे. तुम्हाला माहिती आहे का कोणता विद्यार्थी पटकन शिकतो? जरा विचार करून सांगू सांगू शकता का तुम्ही? तर मित्रांनो बघा, जो शांत बसतो की जो सतत प्रश्न विचारतो, काय वाटतं तुम्हाला? पाच सेकंद तुम्ही विचार करून सांगा की कोण पटकन शिकतं, जो शांत बसतो की जो सतत प्रश्न विचारतो? पुढच्या स्लाईडमध्ये बघूया आपण. प्रश्न विचारणं म्हणजे शंका दूर करणं, आणि शंका दूर झाली की शिकलेलं कायमचं लक्षात राहतं. प्रश्न विचाराल तरच तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर होतात. इतर लर्नरना जसं फायदा होतो, कारण कदाचित त्यांनाही तोच प्रश्न पडलेला असतो. कन्स लक्षात घ्या मित्रांनो की जेवढे तुम्ही प्रश्न विचाराल तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे आणि बाकीच्यांसाठी पण. काही वेळेला काय होतं की काही लोक प्रश्न विचारत नाही, त्यांना पडलेले असतात प्रश्न, पण ते विचारत नाही. पण तुम्ही जर विचारला तर त्यांना पण त्याचा फायदा होऊ शकतो. क्वेश्चन विचारणं म्हणजे तुमची क्युरिओसिटी दाखवणं, आणि क्युरिओसिटी हे हेच खरं learning चं फ्युअल आहे. बघा, इंटरेस्ट असणं भरपूर गरजेचं आहे. तुमची जी ही जर्नी आहे ग्राफिक डिझायनिंगची विथ CorelDRAW, याच्यामध्ये तुमच्या डोक्यात जर प्रश्न नाही पडले, तुम्हाला जर प्रश्न नाही पडले तर आपण त्या लेवलपर्यंत जाऊ शकत नाही जी मास्टर लेवल आहे, जिथे आपल्याला जॉब लेवलपर्यंत जायचं आहे. त्या लेवलपर्यंत जायचं असेल तर तुम्हाला प्रश्न पडणं हे गरजेचं आहे आणि ते विचारणं पण गरजेचं आहे. म्हणून लक्षात ठेवा, शांत बसणारा विद्यार्थी फक्त ऐकतो, पण प्रश्न विचारणारा विद्यार्थी खरंच शिकतो. म्हणून अजिबात संकोच करू नका. तुमच्याकडे शंका आहे लगेच कमेंट सेक्शनमध्ये विचारा, कारण जितके जास्त प्रश्न तितकं जास्त शिकणं. खूप इंटरेस्टिंग जर्नी होणार आहे ही पूर्ण कोर्सची. त्याच्यामुळे जास्तीत जास्त प्रश्न विचारा, त्यामुळे मला पण हुरूप येईल, मला पण मजा येईल तुमच्या आन्सर्स द्यायला. तर भेटूया आपण पुढच्या लेक्चरमध्ये. धन्यवाद.